नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ज्वारीची पांढरी शुभ्र अगदी मऊसूत भाकरी पाहणार आहोत. उन्हाळा म्हटलं की पीठ कसं दळून आणलं पाहिजे किंवा भाकरी कशा ठेवायच्या म्हणजे नरम राहतील, त्याला पापुद्रा कसा छान असा येईल, ह्या सर्व गोष्टी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी परफेक्ट भाकरी तुमची येईल. नवीन शिकणाऱ्यांसाठी जे की शिक्षणासाठी बाहेर राहतात किंवा स्वतः बनवून खातात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. भाकरी म्हटलं की अगदी थंडावा देणारी किंवा मराठवाड्यामध्ये तरी जास्ती प्रमाणामध्ये भाकरी खाल्ली जाते आणि ही भाकरी म्हटलं की चवीला अतिशय रुचकर आणि कुठल्याही भाजीसोबत अगदी मनातून खावीशी वाटणारी ही भाकरी बनवायला सुद्धा तितकीच सोपी आहे. फक्त इथं पाण्याचं प्रमाण किंवा पीठ कशा प्रकारे मळायचं, भाकरी किती वेळ भाजायची, एक ना अनेक गोष्टी अगदी व्यवस्थित अशा सांगितलेल्या आहेत. त्यामुळे पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी पटकन आणि अगदी परफेक्ट भाकरी तुम्ही बनवू शकाल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथं भाकरी बनवताना खाली असं कपडा हलणार नाही अशा प्रकारे घ्यायचा आहे. का तर पहिल्यांदा भाकरी करताना पीठ जर व्यवस्थित मळलं गेलं नाही किंवा छान असं पीठ तयार झालं नाही तर भाकरीसुद्धा व्यवस्थित होत नाही. त्यामुळे प्लेटच्या खाली अगोदर ओला कपडा करून टाकायचा, म्हणजे प्लेट बिलकुल हलणार नाही पीठ कसंही मळलं तरी. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. आता इथं वाटीचं प्रमाण सांगते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. तर इथं फुल भरून आता हे पीठ मी चाळून घेतले, चाळणीनं छान दाबून घ्यायचं आहे. याच्यामध्ये छोटे छोटे केले तर दोन भाकरी आरामात होतात. आता एक वाटी पीठ घेतले, त्यामुळे याला पाणी किती लागतं हेही मोजून घेते. त्यामुळं म्हणजे भाकरी करताना त्रास होणार नाही किंवा पाणी जास्त झालं तर परत पीठ वाढेल आणि पीठ वाढलं तर परत तुम्हाला दोन भाकरी करायची असतील तर जास्त होतील. त्यामुळे आता इथं एक वाटी पाणी घेतलं होतं मी एक वाटी पिठासाठी. फक्त वाटीचं प्रमाण घेताना छान दाबून घ्यायचं. तर इथं थोडं थोडंसं पाणी टाकून आपण हे पिठाचा गोळा तयार करून घेऊया. आता भाकरीचं पीठ मळताना जर का तुम्ही पीठच छान मळलं नाही तर त्याला क्रॅक जाऊ शकतात, साईडनं चिरते भाकरी किंवा व्यवस्थित थापल्या जात नाही. त्यामुळे ही जी पीठ आहे ती मळून घ्यायचं आहे. हिवाळा किंवा पावसाळा थोडंसं असं हवेत गारवा असल्यामुळे भाकरी नरम राहतात, पण उन्हाळ्यामध्ये भाकरी कडक होतात. त्यामुळे पीठ जे आहे ती बारीक दळून आणायचं आणि छान असं मळून भाकरी तयार करून घ्यायची. आणि भाकरी केलेलीसुद्धा कशा प्रकारे ठेवल्यामुळे दुपारपर्यंत भाकरी अशी नरम राहील किंवा संध्याकाळपर्यंत हेही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता बघा, मी खाली एक कपडा ओला करून टाकल्यामुळे दोन्ही हाताने जरी पीठ मळून घेते तरी ताट बिलकुल हलत नाही. आणि जर का तुम्हाला वाटलं तर पीठ ताटामध्ये मळून घ्यायचं छान आणि त्याच्यानंतर पोळीपाट असेल त्यावर थापून घ्यायचं, तेही सांगितलेलं आहे.
तर आता बघा ही पीठ छान मी मळून घेतले. आता पीठ मळल्यानंतर आता इथं आपण एक वाटी पिठासाठी पाऊण वाटी पाणी वापरलेलं आहे. पाव वाटी असंच वाटीमध्ये शिल्लक आहे. आता याचे दोन भाग तयार करून घ्यायचे आहेत. आता इथं पहिली भाकरी मी मोठी करते. पहिल्यांदा शिकत असाल तर एका वाटी पिठामध्ये दोन भाकरी तुमच्या आरामात होतात आणि उचलून टाकायला सुद्धा परेशानी होत नाही. त्यामुळे थोडीशी पहिल्यांदा शिकताना भाकरी लहानच करायची, म्हणजे उचलून टाकताना त्रास होत नाही. आता याचा उंडा हातावर असा तयार करून घ्यायचा, म्हणजे थापताना जड जात नाही. प्लेट ओली नसली पाहिजे, म्हणजे भाकरी खाली चिटकून राहणार नाही. असं प्लेट छान पीठ काढून घ्यायचं आणि कोरडं पीठ टाकून ही भाकरी अशी थापून घ्यायची आहे. आता थापताना सुद्धा जे तळवा आहे त्यांनी हलक्या हाताने थापून घ्यायचे. जर का तुम्ही ह्या वेळेला अगदी जास्त प्रेशर जर दिलं तर भाकरी प्लेटला असं चिकटून राहील आणि अशी हलक्या हाताने थापल्यामुळे भाकरी अशी गरगर फिरल्या जाते. आणि जर का प्रेशर देऊन थापाल तर खाली चिकटून राहील आणि ती भाकरी अशी फिरतच नाही. तर आता बघा दोन्ही हाताने मी थापून घेते. आता पहिल्यांदा करताना दोन्ही हात आपले बिलकुल चालत नाही. पहिल्यांदा करताना एकाच हाताने, कोणीही असेल पहिल्यांदा शिकताना एक हातानेच असं थापून घेते. तर गोल गरगरीत आणि साईडला बघा बिलकुल चिरा वगैरे पडलेली नाही किंवा भाकरी चिरलेली नाही. तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठी भाकरी तयार करून घ्यायची आहे. तर छान अशी तुम्हाला जर पातळ करायची असेल तर थोडीशी अशी छान थापून घ्यायची आणि थोडी जाड करायची असेल तर थोडीशी जाडीला ठेवायची. तर अशा प्रकारे छान गोल गरगरीत आपली ही भाकरी तयार झालेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. तर बघू शकता छान भाकरी थापून झाली. आता गॅस कितपत ठेवायचा, पहिल्यांदा भाकरी करताना गॅस मोठाच ठेवायचा आहे. हे बघा पूर्ण गॅस मी फास्ट केलेला आहे. तवा छान गरम करून घ्यायचा आहे. आणि जर का तवा छान गरम जर झाला नाही आणि भाकरी टाकली तर भाकरीला साल आल्यासारखं येतं, ती भाकरी व्यवस्थित फुगत नाही किंवा चवीला सुद्धा होत नाही आणि कडक भाकरी होते. त्यामुळे फास्ट गॅसवर तवा छान गरम करून घ्यायचा आणि पाण्याचा शिपका मारून बघायचा तवा गरम झाला आहे का ते. आता जी भाकरी आपण थापून घेतली ते भाग खाली तव्यावर गेला पाहिजे आणि पिठाचा भाग वरती आला पाहिजे, म्हणजे आपल्याला पाणी लावता येतं. तर भाकरीला पाणी लावताना एकसारखं पाणी लावून घ्यायचं, खूप जास्तसुद्धा टाकायचं नाही आणि थोडंही टाकायचं नाही. थोडं थोडंसं पाणी टाकून पूर्ण भाकरीला भाकरी टाकल्याबरोबर एखाद्या सेकंदामध्येच पाणी लावून घ्यायचं, थोडीशी भाकरी गरम झाली की. नाहीतर खूप असं टाकल्या टाकल्या जर लावलं तर पाणी असं सुकल्या जातं आणि मग ती भाकरीला चिरा बारीक बारीक पडल्या जातात. तर पाणी लावताना खूप भाकरी पोळलीसुद्धा नाही पाहिजे, ही काळजी घ्यायची आहे. तर पाणी लावताना बघा थोड्या थोड्याशा वाफा निघतात ह्या भाकरीमधून आणि पाणी लावलं की लगेचच भाकरी अशी कोरडी झाल्यासारखी होती. ती कोरडं पण येण्याच्या आत भाकरी आपल्याला पलटून घ्यायची आहे. म्हणजे असं केल्याने भाकरीला चिरा पडत नाहीत किंवा कोरडं झाल्यावर पांढरी भाकरी उमटत नाही. तर पूर्ण पाणी छान असं लावून घ्यायचं आहे, कुठंही पांढरं राहिलं नाही पाहिजे. आता याच्यातून वाफा निघतात बघा, दिसतात वाफा निघताना.
पाणी लावल्यानंतर ह्या थोड्याशा वाफा असं सुकल्यासारखी भाकरी वाटायली की पलटून घेऊया. आता उलटण्याने घ्या किंवा हाताने पलटून घ्यायची आहे. तर बघू शकता पांढरी शुभ्र ही भाकरी होते. आता बऱ्याच भागात मालदांडी ज्वारी किंवा दगडी ज्वारी वापरतात, तर ज्या त्या ज्वारीवर सुद्धा असतं किंवा पाणी कितपत घेते, जुनी ज्वारी नवी ज्वारी असं. तर आता ही जर का मध्येच असं थोडं फुगल्यासारखं वाटलं आणि जर का तुम्ही फास्ट गॅस ठेवला तर त्याला हाय लागल्यासारखं होतं किंवा भाकरी कडवट लागते. म्हणजे असं जर झालं तर गॅस मिडियम करायचा आणि हे थोडंसं फुगल्यासारखं भाग आहे तर खाली गेला की गॅस परत मोठा करून घ्यायचा. आता थोडंसं उलटण्यानं आपण हे भाकरीला वरती करून घेतलं की हे बघा थोडंसं फुगलेला भाग कमी झालेला आहे. आता मोठा गॅस करून घेतला आहे. मोठा गॅस केल्यानंतर खालची बाजू छान अशी भाजून घ्यायची, नाहीतर लगेचच पलटलं तर मग वरची पापुद्रा जे आहे तो जास्त करपला जातो. तर याला पलटून पलटून खालची बाजू छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. कुठं भाकरी कच्ची राहिली नाही पाहिजे. भाकरी पाहिल्यानंतर पहिल्यांदा जरी करत असाल तरी कच्चं कुठं आहे हे कळतं आपल्याला. भाकरी खूप करपलीसुद्धा नाही पाहिजे आणि खूप कडक झाली नाही पाहिजे. आणि जिथं कच्ची वाटते तिथं असं हाताने थोडंसं किंवा उलटण्याने दाबून घेऊन छान अशी भाजून घ्यायची आहे. असं गोल फिरवत फिरवत भाकरी भाजून घेतली की एकसारखी छान अशी भाजल्या जाते. आणि हे बघा भाकरीला खूप असे डाग पडले नाही किंवा करपलेली नाही. आता ही खालची बाजू छान आपली भाजून झालेली आहे. आता ही भाकरी आपण पलटून टाकूया. तर बघू शकता एकसारखी छान खरपूस भाकरी आपली भाजून झालेली आहे. आता गॅस केलेला आहे तो बारीक करायचा नाही, छान अशी भाकरी भाजेपर्यंत. जसं की आपण पुरणपोळी करतो किंवा पोळी करतो, मोठ्या गॅसवर जसं छान भाजले जातं, पटकनसुद्धा होतं. आता बघा पलटून टाकल्यानंतर याला थोडंसं असं फुगत नसेल भाकरी तर उलटण्याने दाबून घ्यायची, म्हणजे छान अशी फुगल्या जाते. एक ना एक भाकरीला जर पापड छान आला तर भाकरी नरम राहते आणि चवीलासुद्धा छान लागते. तर बघा छान अशी आपली भाकरी टम्म फुगलेली आहे, पांढरी शुभ्र झाली आहे. आता ही छान अशी भाकरी आपली भाजली, आपण ही आता काढून घेऊया. आता मुलं करत असतील किंवा मुली करत असतील तर खाली कपडा नसेल टाकायचा तर पोळीपाट प्रत्येकाकडे असतोच. पीठ प्लेटमध्ये मळून घ्या आणि परत पोळीपाटवर असं छान मळून घ्यायचं पीठ आणि त्याच्यानंतर भाकरी पोळीपाटवर थापून घ्यायची. म्हणजे काय होतं की प्लेट जर सरकली नाही तर भाकरी चिटकून राहत नाही. पोळीपाटवर थोडंसं जरी पीठ टाकलं आणि भाकरी थापताना जर म्हणजे असं खाली चिटकून नाही राहिली तर भाकरी गरगर फिरते आणि पटकन पसरल्या जाते. तर आता हे उंडा तयार करून घेतल्यानंतर पोळीपाटवर थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आणि त्याच्यानंतर ही भाकरी थापून घ्यायची. म्हणजे थापताना फक्त जड जात नाही, त्यामुळे पोळीपाटवर थापून घ्यायची अशा प्रकारे. आणि पीठसुद्धा जास्त खूप टाकायचं नाही, नाहीतर असं उडलं जातं. अशा प्रकारे ही भाकरी थापून घेऊया. आणि पहिल्यांदा भाकरी करताना खूप पण मोठ्या करायच्या नाहीत, नाही तर आपण पोळीपाटवर थापून घेऊ शकतो भाकरी, पण तव्यावर टाकताना आपल्याला दोन्ही तळ हात असं पै ठेवायचे. जरा जरी असं खोलगटपणा आला हाताला तर भाकरी मोडू शकते. त्यामुळे आपल्याला सहज टाकता येईल एवढ्याच अंदाजची भाकरी करायची. जसं जसं तुम्ही भाकरी बनवाल तसं तसं प्रॅक्टिस होते आणि त्याच्यानुसार मग तुम्ही मोठ्या भाकरी बनवू शकता. तर बघा मी दोन्ही हात एवढी ही भाकरी केलेली आहे, म्हणजे उचलून टाकताना परेशानी होणार नाही. तर पहिली भाकरी आपण थोडीशी मोठी केली होती, ही त्यापेक्षा थोडीशी लहान केलेली आहे. तर ही भाकरी छान अशी थापून झाले. आता आपण ही तव्यावर टाकून घेऊया. प्रत्येक वेळी थापलेला भाग जो आहे ती खालच्या बाजूला तव्यावर गेला पाहिजे आणि ही पांढरा भाग पिठाचा आहे ती वरती आला पाहिजे, म्हणजे आपल्याला पाणी लावता येईल. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, शिकताना आपण चपातीसारखी उचलतो भाकरी आणि पिठाची बाजू तव्यावर टाकून देतो, मग ती भाकरी खाण्यासारखी राहतच नाही, तिला फेकूनच टाकावं लागतं. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. आता भाकरी टाकल्यानंतर थोडंसं असं गरम झाल्यासारखी झाली, वाफा निघाली की लगेचच पाणी लावून घ्यायचं. पाणी लावताना सुद्धा अगदी भराभर पाणी लावून घ्यायचं, नाहीतर लगेचच हे सुकल्या जातं पीठ आणि नंतर पांढरी भाकरी उमटते. त्यामुळे अगदी पटकन कुठेही पांढरं न राहता पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानंतर बघा थोडंसं सुकल्यासारखं वाटलं की लगेच आपल्याला ही भाकरी पलटून घ्यायची, जास्त वेळ ठेवायची नाही. आता इथे मी भाकरी हातानेच उलटून घेते. तर बघू शकता एकदम छान, खूप करपलीसुद्धा नाही पाहिजे खालच्या बाजूने. बघा अशी एक छान अशी भाकरी पांढरी शुभ्र, ज्याने की डागसुद्धा भाकरीला जास्त लागले नाही पाहिजे, तेव्हा ती भाकरी दिसायलासुद्धा छान दिसते आणि चवीलासुद्धा मस्त लागते. तर आता ही भाकरी आपण अशी छान अशी भाजून घेऊया. खालच्या बाजूने छान भाकरी भाजली का ती चेक सतत करायचं आहे. हे बघा छान भाकरी भाजल्यानंतर ह्याला पलटून घ्यायचं आहे. पलटल्यानंतर जर का मनाने फुगली भाकरी तर ठीक, नाही तर थोडंसं उलटण्याने दाबायचं, म्हणजे पटकन भाकरी फुगल्या जाते आणि जास्त करपलेसुद्धा जात नाही. नाहीतर खूप वेळ जर असंच ठेवून दिलात तर भाकरी पटकन करपल्या जाते पापडच्या भागाकडून. तर आता बघा छान अशी ही भाकरी आपली फुगलेली आहे, पांढरी शुभ्र झाली आणि एकदम चपातीसारखी ही भाकरी दिसते सुद्धा. तर अशाच प्रकारे आपण सर्व भाकरी तयार करून घेऊया. तर बघू शकता सर्व भाकरी आपल्या करून झालेली आहेत. तर तुम्ही ही भाकरी कुठल्याही भाजीसोबत खाल्ली तरी चवीला भन्नाट अशी लागते आणि दिसायला बघा एकदम परफेक्ट अशी आपली भाकरी झालेली आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असतील तर पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण मोजूनच घ्या आणि दुप्पट करा. तर बघू शकता एकदम चपातीसारख्या छान अशा आपल्या भाकरी तयार करून झाल्यात. आणि नरम राहण्यासाठी ह्या भाकरीच्या टोपलीमध्ये एखादा कॉटनचा कपडा किंवा पेपर छान असे लावून घ्यायचे, जेणेकरून हवा लागणार नाही. किंवा पोळी डब्यामध्ये थंड झाल्यानंतर जोपर्यंत वाफ निघत नाही तोपर्यंत पसरून ठेवायच्या आणि एकदा वाफ निघली की एकावर एक भाकरी ठेवून घ्यायच्या आणि एखाद्या हवाबंद डब्यात ठेवल्या की नरम भाकरी राहतात. हवेच्या संपर्कात आल्यामुळे ते कडक भाकरी होते, मग ती चावतसुद्धा नाही व्यवस्थित. त्यामुळे तर अशा प्रकारे मी पूर्ण भाकरी तयार करून घेतलेले आहेत. तर आजची ही भाकरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.